दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. संपूर्ण महाराष्ट्रात शिवजन्म उत्सव सोहळा जल्लोषात साजरा करण्यात आलाय. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे देखील मोठ्या उत्साहात शिवजन्म उत्सव सोहळा साजरा करण्यात आला. जानोरी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवजन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी मोठा स्टेज उभारून सुंदर सजावट देखील करण्यात आली होती. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. या सोहळ्याप्रसंगी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून चिमुरड्यांचे भाषण व व्याख्यानाने उपस्थितांची मने जिंकली. यामुळे या चिमुरड्यांचे सर्वत्र कौतुक होते.
जयंती यासाठी साजरी करायची कारण छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज सुरक्षित आहे मंदिरावरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज सुरक्षित आहे मंदिरावरचे कळस आणि छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आज सुरक्षित आहे आपल्या अंगणातील पवित्र अशी तुळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आज आपण पाहतोय सुवासिनींचा कपाळ आणि छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आज आपण पाहतोय हिंदवी स्वराज्याची सुंदर अशी सकाळ, हिंदवी स्वराज्याची सुंदर अशी सकाळ. मी अंजली संदीप घुमरे तुमच्या समोर माझे मनोगत व्यक्त करत आहे. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो हिऱ्या पिळ्या शाहीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शौर्याच्या डफानं, आणि हाच इतिहास घडविला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुद्राच्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीलाही जोड नाही आणि शौर्यालाही तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याच्या छत्रमंजाबाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी माणसाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूंचा अभिमान आणि महाराष्ट्राच्या देवाराजाचं पहिलं स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर.
यावेळी संपूर्ण गावामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली असून घोषणांनी परिसर दणाणून निघाला होता. यावेळी ग्रामस्थांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जानोरी परासता समस्त गावकरी मंडळी व जानोरी मराठा महासंघ अध्यक्ष या नात्याने आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. विशेष म्हणजे आम्ही या जयंतीमध्ये संपूर्ण गाव, परिसर व आमच्या घरच्या संपूर्ण लेडीज सर्वांनी सहभागी घेऊन आणि ही शिवजयंती आम्ही मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. आता ढोल ताशाची मिरवणूक, प्रतिमेची मिरवणूक व आमचे संपूर्ण ग्रामस्थ व आमच्या लेडीज आमच्या संपूर्ण याच्यामध्ये मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये एक जानोरी गावचं नाव हे आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. असे मी जानोरी मराठा महासंघ अध्यक्ष या नात्याने जयंती भावपूर्ण आणि जोशात साजरी करू. जय महाराष्ट्र.
आजची शिवजयंती ही विशेष शिवजयंती, कारण याच्या अगोदर करोना आणि बराच वेळ शिवजयंती करायला जमत नव्हतं. आज लहान थोर आणि लहान बालक सुद्धा याच्यामध्ये सामील झाले. पूर्ण दिवसभर कार्यक्रम, भाषणं वगैरे, व्याख्यानं हे आयोजित केलेले होते. आजची शिवजयंती विशेष आणि घरादारातून बाया, बापडे, लहान मुलं, म्हातारे माणसं सर्व हजर राहिले. त्याबद्दल ही शिवजयंती विशेष अशी राहील.
या शिवजन्म उत्सव सोहळ्याप्रसंगी संपूर्ण जानोरी गाव भगवमय झाल्याचं दिसून आले. या कार्यक्रमाप्रसंगी सर्व गावकरी, महिला, पुरुष, तरुण तरुणींसह ज्येष्ठ नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.